कधी झालेले किती वारकरी आहेत आणि कधी निघाले आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा महाराष्ट्रातील प्रमुख संतामध्ये श्री संत म्हणून मानाचा अगदी हा महत्त्वाचा पालखी सोहळा आहे श्री क्षेत्र इथून येथून अठरा जूनला या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे जवळजवळ आम्ही जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा आणि आज ज जालना जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे भौगोलिक प्रदेशाचा विचार जर केला तर खानदेश आणि विदर्भ हा प्रवास करून आम्ही मराठवाड्यामध्ये प्रवेश केलेला आहे सहा जिल्ह्याचा प्रवेश आहे आणि प प्रवास आहे सहा जिल्ह्यामधून आणि तीनशे पंधरा वर्षाची ही प्रदीर्घ परंपरा आहे महाराष्ट्रातील जे काही मानाची पालखी सोहळ्या आहेत निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकारा त्यामध्ये श्री संत म्हणून आदिशक्ती मुक्ताप पालखी सोहळा जवळजवळ अठ्ठावीस ते तीस दिवसाचा प्रवास करीत चौदा तारखेला पंढरपूरमध्ये हा प्रवेश करणार आहे आणि सर्वात महत्त्वाचा विचार असा आहे की सगळ्या संतांच्या भेटीला वाखरीला जेव्हा हा पालखी सोहळा जातो आदिशक्तीमुक्ताबाई गेल्याशिवाय सगळे संत पंढरपूरमध्ये प्रवेश करू शकत नाहीत सर्वांना सन्मानानं घेऊन येण्याचं जे भाग्य आहे ते या श्री श्रीसंद मुक्ताई संस्थान मुक्ताईनगर या पालखी सोहळ्याला प्राप्त झालेलं आहे या सोहळ्यामध्ये महिलांची संख्या लाक्षणीय आहे मातृ हृदयाचं हे दैवत असल्यामुळं महिलांचं अधिष्ठान असल्यामुळं मुक्ताबाईच्या सोहळ्यात महिला भरपूर आहेत हजारोच्या संख्येनं भाविक आहेत अनेक दिंड्या जवळ शंभर ते सवाशे दिंड्या आजूबाजूला मागपुढे आमच्या रथाचे आहेत प्रतीक्षा नंतर तुम्ही पंढरपूरमध्ये पोहोचणार अनेक दिंड्या जसे नानोपाऱ्यांच्या पालखी सोहळ्यासोबत दिंड्या तसे आमच्याही पालखी सोहळ्यात मागपुढे दिंड्या आहेत आणि आता दोनशे अडीचशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला आहे उरलेला चारशे किलोमीटरचा प्रवास आणि जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचा प्रवास सगळा आम्ही करत आहो आणि आता जालना बीड आणि उस्मानाबाद आणि सोलापूर चार जिल्ह्यातील प्रवास करून हा पालखी सोहळा आपल्या दशमीपर्यंत पंढरपूरला पोहोचणार आहे काय व्यवस्थित वारकऱ्यांकरता शासनाने बऱ्याचशा सुविधा केलेल्या आहेत निर्मल वारी हरित वारी सुरक्षित वारी हे ब्रीद घेऊन स सरकारने स्वच्छता पिण्याचं पाणी आरोग्य यावर विशेष लक्ष देऊन या पालखी सोहळ्यात दोनशे टॉयलेट मोबाईल प्रत्येक ठिकाणी ते जाऊन तिथली साफसफाई करून कारण पालखी सोहळा गेल्यानंतर होणारा त्रास गावातील लोकांना नागरिकांना तो आता होणार नाही आणि ते स्वच्छतेच्या दृष्टीनं सरकारने चांगल्या प्रकारचं पाऊल उचललेलं आहे वाहतुकीचं सगळं व्यवस्थापन सरकारने केलेलं आहे आरोग्याच्या दृष्टीनं अँब्युलन्स औषध पुरवठा चांगले तज्ज्ञ डॉक्टर हे सगळे दिमतीला या पालखी सोहळ्याच्या शासनाने दिले हे शासनाचं खऱ्या अर्थाने कौतुक आहे धन्यवाद आहे महाराज आता सध्या वातावरण समाज सामाजिक वातावरण खूप बिघडलेलं आहे आरक्षणामुळं सगळीकडं थेट निर्माण झालेलं आहे आणि इकडे संतांचा एक संदेश आहे मानवता एकता यावर आपण काय सांगतो वारकरी संप्रदायामध्ये नीच काही नेणे भगवंत वर्णाभिमाने कोण झाले पावन हे सगळे जे संतांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे कुठल्याच जातीपातीचा विचार या याच्यामध्ये नाही हा सर्वांना सर्वच म्हणजे वा सर्वांचा म्हणजे सर्वाभूतीपा एक वासुदेव वसुदेव कुटुंबकम आपण सगळे एक आहोत या न्यायाने हा विचार घेऊन हा भारतीय संप्रदाय खऱ्या अर्थाने वाटचाल बार करतो बाराव्या शतकामधला विचार आजही एकविसाव्या शतकामध्ये तोच विचार या संप्रदायाचा आहे आणि तोच पुढे राहणार आहे या संप्रदायामध्ये जातीपातीला कुठल्याच प्रकारचं स्थान नाही सर्व समाजाचे सर्व जातीचे एकत्र मिळून काम करणारे हे सगळे संत आहेत इथं त्या विचाराला अजिबात थारा नाही नाव हरिभक्तिपरायन रवींद्र महाराज हरणे श्री संत मुक्ताई पालखी सोहळा श्री क्षेत्र मुक्तानगर जळगाव जिल्हा जळगाव आई साहेबासोबत मी दोन हजार नऊ पासून सनी तर माझी एकही वारी खंडित नाही तर आई साहेबासोबत एवढा आनंद आहे की आई तर पहिलीच लेकूरवाडी मुळात आहे आई म्हणून आपण सर्व जग आहे आणि सात वर्षाच्या मुलापासनं तर सत्तर किंवा पंच्याहत्तर वर्षापर्यंत वृद्ध वारकरी आमच्या दिंडीत सामील होतात आणि या दिंडीसोबत वारकरी काय पण फडकरी कीर्तनकार टाळकरी विनेकरी आजो पण एवढे वारी आहेत की कोणी कुणाला त्रास देत नाही आणि कुणाकुणाला त्रासही दिला तरी कोणी एकमेकावर काही अन्याय म्हणून मानत नाही पण मुक्ताबाई अठरा सहा दोन हजार चोवीस या दिवशी मुक्ताई श्रीक्षेत्रमुत्र मुक्ताई नगरामधून तरी चौदा सात दोन हजार चोवीस या दिवशी पंढरपूर क्षेत्रात पोहोचणार आहे तापी तीर ते भीम्मा तीर तर आई साहेबाचा हरित वारी निर्मलवारी ही सर्व सर्व आनंदाने चालते आणि कुणालाही काही त्रास होत नाही आणि आम्ही याच्याकरता या दिंडीमध्ये सामील होतो की सर्वांना सुख मिळावं पाऊस मेघ राजा वरसावं शेतकऱ्याला आनंद व्हावं आणि शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा विजय झाला म्हणजे आपला सगळ्यांचा विजय होईल असं तरी आम्हाला वाटतं माझं नाव पार्वताबाई शिवाजी कन्नर गाव गुम्मे तालुका जिल्हा बुलढाणा होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी आदी शक्ती श्री संत तापितिर ते भीमातीर असा आमचा प्रवास आहे आम्ही चौदा तारखेला निघालेलो आहे आणि एकोणीस दिवसा द्यूशा, एकोणीस दिवसांचा हा प्रवास आहे आमच्या वारीमध्ये सात वर्ष हा एकोणतीस दिवसाचा प्रवास आहे आमच्या वारीमध्ये बाराशे महिला आहेत आणि लहान मुली पण आमच्या वारीमध्ये चालत आहेत सात वर्षाच्या महिला माझं नाव योगिता सतीश चंद्र रोठे मला सांगा की या वर्षी पाऊस कमी आहे तुम्ही दिंडीने चाललेला आहात आणि पंढरपूरच्या वारीमध्ये अशी एक परंपरा आहे की पंढरपूरची वारी पंढरपूर मध्ये गेल्यानंतर सगळ्या वाऱ्या महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो असे अशी आहे परंपरा आहे आणि दरवर्षी ते अनुभवाला मिळतं यावर्षी पाऊस कमी आहे पंढरपूरच्या विठुरायाकडे तुम्ही पाऊस पडण्यासाठी काय घालणार विठुरायाकडे आम्ही हे साखड घालू की निसर्ग राजा पाऊस जोरदार व्हा हो, सर्ग सर्व शेतकरी सुखी व्हा अशी चरणी आम्ही सर्व वारकरी साकडं घालणार आहे नाव माझं नाव योगिता सतीशचंद्र रोठे राहणार बुलढाणा तालुका जिल्हा बुलढाणा जय मुक्ताई जय मुक्ता ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा रमनभूमी ऍप डाऊनलोड करावं या दहा पुढच्या जीवनात अपडेट राहा